नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीतील ईव्हीएम पडताळणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तीन उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे अर्ज केला आहे. आष्टी मतदारसंघातून निवडणूक लढलेले शरद पवार गटाचे उमेदवार मेहबूब शेख यांचा देखील त्यामध्ये समावेश आहे. बीडमध्ये सहा विधानसभा मतदारसंघापैकी राष्ट्रवादी शरद पवार गटानं पाच मतदारसंघात उमेदवार दिले होते, परंतु केवळ एकाच जागेवर शरद पवार गटाचा विजय झाला. पृथ्वीराज साठे, मोहन जगताप आणि मेहबूब शेख यांनी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे ईव्हीएमच्या पडताळणीसाठी अर्ज केले आहेत. हे अर्ज जिल्हा निवडणूक विभागानं निवडणूक आयोगाकडे पाठवलेत. दरम्यान हे सरकार लोकांचे नाही तर ईव्हीएमचे असल्याचं म्हणत मेहबूब शेख यांनी महायुतीवर निशाणा साधलाय. Tejwarta news network, Beed.
निवडणूक आयोगात खरं तर आम्हाला ज्या बूथवर शंका होती असे बरेच बूथ होते, पण त्यातले एक 10 बूथ आम्ही दिले होते. आम्हाला साधारण अपेक्षा अशी होती की व्हीव्हीपॅटच्या त्या ठिकाणी चिठ्ठ्या ह्या मोजल्या जातील, परंतु नंतर आम्हाला सांगण्यात आलं की मॉकपोल हा तुम्हाला त्या मशीनचा देऊ आणि 45 दिवसाच्या नंतर देऊ, आम्हाला निवडणूक आयोग परवानगी देईल, असं उत्तर आम्हाला निवडणूक आयोगाकडून देण्यात आलंय. बघू आता सुप्रीम कोर्टाचे काही निकाल आहेत, त्याच्या संदर्भात आम्ही काही वकिलाशी बोललोय की त्यांनी आम्हाला मॉकपोलच्या बरोबर आम्हाला त्या ठिकाणी चिठ्ठ्या देखील व्हीव्हीपॅटच्या मोजून द्याव्यात, असा एक निकाल आल्याचं काल आम्हाला समजलंय. तो निकाल आम्ही काढून परत एक अर्ज निवडणूक आयोगाकडे देऊ. बघू निवडणूक आयोग काय करतंय. तर
तुमच्या अर्जावरती दखल घेतली जाईल तर तुमचे पुढचं पाऊल काय असणार आहे?
असं आहे की संविधानाच्या मार्गानं कायदेशीर लढाई करणं, जो काय कायद्याने आम्हाला अधिकार दिला ते करणं काम आहे. आणि दुसरं, आम्ही लोकात जातोय तर लोकच आमच्यापेक्षा जास्त दुःखात लोक आहेत की असा निकाल कसा लागला, हे लोक सर्वसामान्य जनतेलाच मान्य नाही. आणि आज सर्वसामान्य जनतेमध्ये चर्चा आहे की ह्या सरकारनं, हे काय लोकांचं सरकार नाही, हे ईव्हीएमचं सरकार आहे आणि मार्कटवाडीच्या लोकांना का मतदान करू दिलं नाही? आज गावातल्या पारावर बसणारा प्रत्येक नागरिक हा प्रश्न विचारतोय.